नमस्कार, मी Vinay Kothawade. Vinay Kothawade great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आलेलो आहे पिंपळनेर. पिंपळनेर हे गाव प्रसिद्ध आहे. तर तर येस, या सरांच्या इथे जन्म झाला आणि ते कोण होते तर त्यांची मराठी शब्दकोश होता, त्याला आकार देणारे आणि जन्म देणारे हे जोशी साहेब होते.
तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी.
त्यांच्या गावी आम्हाला आज येण्याचं भाग्य लाभलेलं आहे. माझ्यासोबत आहे जितेंद्र भावे सर आणि तर जोशी सरांचे नातेवाईक म्हणता येतील आपल्याला किंवा
मकरंद वैद्य.
मकरंद वैद्य सर आहेत, ते आपल्याला संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि भावे सर त्यांना काही प्रश्न विचारणार आहेत. म्हणजे ही चर्चा राहणार आहे, त्याच्यातून आपल्याला जोशी सरांचे जे व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व जे आहे ते अधिक लोकांपर्यंत पोहोचणार आहे. हाच या व्हिडिओचा उद्देश आहे.
माझा समज, माझी धारणा आणि मला काय वाटतं हे मी पहिल्यांदा सांगतो. मी पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे या गावामध्ये आता आहे आणि तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींचं हे जन्मगाव आहे असं मला वाटतं. तर ते बरोबर आहे, वैद्य सरांनी मान डोलवलेली आहे आणि काही उत्कंठा आहेत की तर्कतीर्थांच्या जन्मगावी आपण आलेलो आहोत, तर त्यांचं कोणी आहे का इथे याचा शोध घ्यावा. तर वैद्य साहेबांचा शोध लागला आम्हाला. आमचे मित्र सोनवणे साहेब कुठे, हा हा त्यांनी मला सांगितलं की या घरात तुम्ही गेलात तर तुमच्या बहुतेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील.
या इकडे.
तर तर्कतीर्थांनी मराठी शब्दकोशाचे जनक म्हणून नाव मिळवलेलं आहे, कमवलेलं आहे आणि त्यांनी वाई सातारा इथे त्या शब्दकोशाचं, मराठी भाषा कोशाचं ती ती वाई झाली.
कर्मभूमी त्यांची ती आहे.
आणि एक विषय घेऊन जिद्दीनं आयुष्य एखाद्या विषयावर पूर्णपणे खर्ची घालणं आणि समाजाला प्रबोधन होईल, समाजाला दिशा मिळेल, भाषा समृद्ध होईल म्हणून काम करत राहणं ही त्यांची खरंच एकमेव अद्वितीय अशी कामगिरी मला इथपर्यंत घेऊन आलेली आहे. आणि मी वाचन करणारा वाचक नाहीये, मी माणसांशीच बोलतो, माणसांना वाचतो आणि माणसांकडनं जाणून घेतो. मी पुस्तक वाचत नाही. तर मला आता वैद्य साहेबांनाच भेटून त्यांच्याशी बोलायचं आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तर तुम्हाला माझा उद्देश कळला असेल. माझं नाव जितेंद्र भावे आहे.
हो हो.
मी निर्भय महाराष्ट्र पार्टी या आमच्या राष्ट्रीय नोंदणीकृत पक्षाचा संस्थापक अध्यक्ष आहे. मी खरं तर समाजकारणी, पण काही कारणानिमित्तानं मी राजकारणात आलो आणि राजकारणातही माझ्यातलं समाजकारण काही मरत नाही.
नाही,
तर त्या त्या अनुषंगानं, त्या दृष्टिकोनातनं मी तुमच्याशी चर्चेला सुरुवात करत आहे. तर्कतीर्थांचा आणि तुमचा कसा संबंध आहे, काय नातं आहे की कसं आहे?
नातं नाही, पण तर्कतीर्थ आणि माझे आजोबा
हा,
हो दादा. समविचारी.
हा.
आणि मी ऐकून आहे, म्हणजे आमच्या वडिलांनी सांगितलंय, तर्कतीर्थांशी प्रत्यक्ष दोन तीन वेळा भेट सुद्धा झालेली आहे ते इथे आल्यानंतर.
बर.
पण तर्कतीर्थ लहान असतानाच त्यांची बुद्धी चातुर्य पाहून इथल्या म्हणजे घरची परिस्थिती तशी साधारण होती त्यांच्या.
हा. अच्छा.
त्यांचे वडील बाळाभाऊ म्हणायचे त्यांना, असं मी ऐकू नये, तर ते भिक्षुकी करायचे गावात आणि भिक्षुकीवर उदरनिर्वाह करायचे.
हा. अच्छा. अच्छा.
मग त्यांचे मुलगा इतका हुशार आहे पण तो इथे काही होऊ शकणार नाही, म्हणून इथल्या लोकांनी तेव्हा काळी काही चार आणे आठ आणे रुपया असं गोळा करून त्यांना वाईला शिक्षणाला पाठवलं आणि त्यांनी त्यांचं तिकडे शिक्षण पूर्ण केलं.
हा.
गावाशी त्यांची नाळ शेवटपर्यंत जोडलेली होती.
सगळेजण लोटायला द्या ना ती गाडी पुढं काढून द्या तिला.
हे आणि त्यांचं आज इथे नातेवाईक कोणीही नाही.
लोटा ना. डिझेलच संपलंय तिचं. कुठून पुढं घ्या ना तिला.
त्यांची सासरवाडी मुल्हेरची आहे, पंडितांच्या घराण्यातली.
मुल्हेर, साल्हेर मुल्हेर मधलं मुल्हेर.
साल्हेर मुल्हेर, हा मुल्हेर
मग ते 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 नाव सांगता येईल घराण्याचं?
नाही, त्यांचं पंडित घराण्यातली मुलगी होती एवढं महत्व निश्चित आहे.
बर बर बर.
त्यांची पत्नी मुल्हेरची माहेर होतं त्यांचं, मुल्हेरलाच लग्न झालेलं. म्हणजे आमचे वडील वगैरे सांगायचे त्यांची माहिती,
बरं. तर्कतीर्थ किती वयाचे असेपर्यंत इथे होते?
ते नाही सांगायचं, लहानपणीच त्यांना पाठवलं एवढं फक्त म्हणायचे. म्हणजे इथून तिसरं जाऊ आपण तिथे.
बरं, त्यांचं घर कुठे इथलं? अच्छा, तिसरं घर आहे त्यांचं.
हा
आणि ते त्यांचंच आहे आता तिथं त्यांचं काही स्मारक वगैरे?
नाही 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 त्यांनी बेचाळीस सालीच ते घर विकलं.
बर.
अच्छा.
अच्छा.
नथू कृपाराम वाडी म्हणून त्यांना ते घर विकलं. मग त्यांनी ते घर घेतल्यानंतर आत्ता दहा बारा वर्षापूर्वी थोडी दुरुस्ती केली, पण तर्कतीर्थांच्या हातचं म्हणजे त्यांच्या वडिलांच्या हातचा आड रहाट पाणी काढण्याचा तो असं त्यांनी शाबूत ठेवलेला आहे.
अजून तसाच आहे. हा. ठेवलाय.
हा हा हा.
बर बर बर.
पण नंतर आले नाही कधी.
म्हणजे जोपर्यंत ते चालत फिरत होते तोपर्यंत आले. त्यांनी इथे ग्रंथालयाची स्थापना करण्याचा त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
अच्छा.
आमच्या ग्रंथालयाला एकशे चार वर्ष झाले.
अरे बापरे. हा हा.
टिळकांच्या प्रथम पुण्यतिथीला ग्रंथालयाची स्थापना केली.
अच्छा.
स्था म्हणजे तेव्हा अट घातली होती तेव्हाच्या लोकांनी की जो वंदे मातरम हातावर गोंदवेल तो सभासद राहील.
हा हा. अरे बापरे. हा हा.
आणि आमच्या ग्रंथालयाला भाग्य असं की महात्मा गांधी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, कस्तुरबा गांधी, वीर सावरकर अशा महान विभूतींनी भेटी दिलेल्या आहेत आणि आज त्यांचं हस्ताक्षर आपल्याला पाहायला मिळतं.
वाह, क्या बात क्या बात.
आणि भाग्यवशात मी त्या संस्थेचा अध्यक्ष आहे
क्या बात.
अरे बापरे.
ग्रंथालयाचा.
आणि पुन्हा मी अण्णांबद्दल दोन शब्द सांगू शकतो की गावामध्ये कोणताही नवीन उपक्रम असेल किंवा समाजकारणासाठी अण्णांचा प्रत्येक गोष्टीमध्ये हातभार असतो.
हा, अच्छा
पूजनासाठी कोणत्याही देवाची जी सुरुवात आपण पूजेसाठी करतो, प्रथम अण्णांच्या हातानेच ती पूजा होते.
अच्छा,
आता सुद्धा आपल्या साक्रीला आता पंचवीस तारखेपासून प्रदीपजी मिश्रा येत आहेत, तिथे सुद्धा आता उद्घाटनासाठी अण्णांनाच बोलवलेलं आहे.
हो हो, क्या बात आहे. आणि आम्ही तुमचे आभार मानतो, तुमच्यामुळे आम्हाला भेट होते. मी आता आपण जाणार आहोत जोशी सरांच्या घरी, जिथे त्यांचा जन्म झाला, बरोबर ना? येस. आणि तुम्ही जो हा
आता महात्मा गांधी आले होते.
आणि सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट कोणत्याही गावामध्ये मोठी सभा असली काही असलं तर इथे
चौक बघतायत ना मित्रांनो, इथे तुम्ही सांगा सर,
इथून सुरू होते.
सुरुवात होते आणि इथे एंड होतो.
स्वतः गांधी, महात्मा गांधी इथे येऊन गेलेले आहेत, त्यामुळे या चौकाला म्हटलं जातं गांधी चौक.
हो हो, म्हणून या चौकासाठी गांधी चौक नाव दिलं गेलं आहे यासाठी.
बरं, असा ऐतिहासिक वारसा असलेलं हे गाव पिंपळनेर गाव. सो आता आपण जाणार आहोत जन्म जिथे झाला जोशी सरांचा त्या ठिकाणी. हे त्यांचं घर, बरीचशी सुधारणा केलेली त्यांनी आता. जय श्रीराम.
घेतलेलं घर आहे.
हे मला काय माझ्या आजोबांनी घेतलं होते.
अच्छा, बर बर.
हा,
बेचाळीस साली घेतलेला
बापरे, तुम्हाला कसं वाटतं तुम्ही एवढ्या महान जिथे व्यक्तीचा जन्म झाला तिथे राहतात?
एकोणीसशे बेचाळीस साली घेतलं.
चांगलं वाटतं आम्हाला.
हा, क्या बात आहे. सो हे त्यांचं घर आणि ज्या त्यांनी त्यांच्या ज्या आठवणी जपून ठेवलेल्या आहेत त्या बघणार आहोत आपण.
त्या काळचं तसं तसं अजून
हो, हे बघा, त्यांनी आठवणी जपून ठेवलेल्या आहेत. हा रहाट, पूर्वीच्या काळी रहाट होता प्रत्येक घरामध्ये, विहीर, पाणी.
अच्छा, त्याच्यावर त्यांनी हे टाकलं का?
हा हा रहाट हा
झाकण ठेवलेलं आहे.
झाकण ठेवलंय. हाय,
हा पूर्वी त्या काळचा,
पण पाणी आहे ना त्याच्यात?
हो आहे.
पाणी आहे त्याच्यात.
वापरता का?
नाही वापरत नाही आता, हे नळ येतात त्याच्यामुळे.
पण त्यांनी वारसा जपून ठेवला, म्हणजे आठवण जपून ठेवली आहे.
पण पाणी हा असं
हे बघू शकतो त्या काळचं. अजून काय जपून ठेवलंय रहाटाने?
हा या वाडा
हे फिरता का?
मग फिरतं ना.
ए फिरत रे,
हा पूर्ण वाडा जुनाच आहे.
हा हा पूर्ण वाडा जुना आहे बघा.
हे दाखव रे,
हा जुना आहे.
दाखव रे, दाखव.
हा बघा, हो हो,
नाही, हे इथं जागा होती, हे आम्ही बांधलं होतं.
बरं बरं बरं,
हा.
चला, धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला.
काही नाही. हे शिरवाड्याचे जगन्नाथ सोनू ना हा
वसंत सोनू,
वसंत सोनू
वसंत सोनूचे नातू आहेत
वसंत सोनू, हा
कुठले वसंत सुनाव?
शिरवाडे.
वसंत सोनू कोठावदे,
शिरवाड्याचे.
शिरवड्याचे.
हा,
हा
हा हा हा.
म्हणजे अशोक आहे
चंदू काका
हा, त्यांचे पुतणे का?
ना त्यांचा पुतण्या.
पुतण्या पुतण्या. हो, हे आहे जोशी सरांचं घर आणि आमचं भाग्य आम्ही येस, तर्कतीर्थ जोशी सरांचं, येस, यांचे घर.
अरे तर्कतीर्थांचं घर आहे हे, तर्क असं म्हणताय.
आणि आता आमचं सौभाग्य आहे, आम्ही इथे सर्व जमलेलो आहोत आणि आमचे जे इथे आणण्याचं जे श्रेय जातं सोनवणे सरांना, आणि आम्हाला माहिती दिलेली आहे जोशी सरांनी आणि भावे सरांनी. खूपच छान असं तर्कतीर्थ जोशी सरांना आम्हाला जे व्यक्तिमत्व होतं ते आम्हाला अतिशय छान पद्धतीने उलगडवलेलं आहे. आपण एंड करणार आहोत व्हिडिओ सरांच्या शब्दाने. Yes sir.
आज आम्ही पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे इथल्या तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींच्या घरासमोर उभे आहोत आणि आम्ही सगळेजण पिंपळनेरमध्ये त्यांच्याविषयीची चर्चा केली जरा. अनेकांना ते ठाऊक नव्हतं, तर त्याचं दुःख मात्र जरूर झालं. पण शोध घ्यायचा असतो, प्रश्न विचारायचे असतात, प्रश्नकर्ते बनायचं असतं. ज्या ज्या गावाची जी जी महानता आहे, विशेषता आहे, त्याच्यावर आपण संशोधन केलं पाहिजे. त्याची उत्कंठा ज्याची ताणली जाते त्यांनी त्या प्रश्नांची उत्तरं शोधली पाहिजे. तर आता एक प्रभावी माध्यम सोशल मीडिया आपल्या प्रत्येकाच्या हातात आलेलं आहे. तर माझा अपील आहे सगळ्यांना, तर्कतीर्थ हे जर गुगल केलं तुम्ही तर माझ्या माहितीप्रमाणे भरपूर सारी माहिती मिळेल.
मिळतं.
माझ्याकडे काही फारशी माहिती नाही, कारण मी वाचन करत नाही, मी थेट माणसांना भेटतो, त्यांच्याशी बोलतो, चर्चा करतो. तर तर्कतीर्थांचा आता त्यांच्या पिढीतलं कोण कुठे आहे असं काही माहिती आहे का?
तिथे त्यांची मुलं अमेरिकेत होते एवढं ऐकून आहे.
वाईला वाई
हा,
वाहिलं नाही आता
वाईला पण कोणीच नाही का आता?
पण कोणीतरी असेल ना, नातू पंतू वगैरे?
ते सगळे परदेशात
सगळे परदेशात.
हो का?
अमेरिका रशिया.
अच्छा. आणि जेव्हा त्यांचा जन्म झाला बाराव्या वर्षात त्यांनी पिंपळनेर सोडलं, राईट? हा, मग त्याच्यानंतर ते आलेत ना परत बऱ्याच वेळेस
येत होते शेवटपर्यंत.
भेटायला येत होते ते.
शेवटपर्यंत येत होते. अच्छा अच्छा
या घरी यायचे का?
मग यायचं ना.
अरे वा,
अच्छा अच्छा अच्छा. चला.
तेव्हा विहीर चालू होती, विहिरीचं पाणी काढायला लावायचं, प्यायचे.
हा, म्हणजे ते असे तुमचे वडील आठवणी सांगत असतील,
हा, अरे बापरे.
हा हा नाही, ते बी
करेक्ट ना?
आमचे वडील, आमच्या आजीने घेतलं हे घर.
सांगायचं ना.
हा
हा,
आमच्या आजीने घेतलं, आजे सासूने.
हा
आमच्या आजे सासूचं नाव पुतळाबाई दशपुते.
हा,
यांनी त्यांच्याकडून घेतलं. त्याच्यानंतर मग त्यांचा वारसा हा चालून राहिलाय त्यांचा.
पण किती रुपयांना घेतलं सांगता येईल
क्या,
ते
ते नाही
का?
नाही सांगता येणार, त्याच्यात आमच्याकडे लेखणी नाहीये त्याची.
सांगता येणार आता ते.
नाहीये. अच्छा, ओके, thank you.
अच्छा, चला, धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, काळजी घ्या. Thank you very much.